राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल नेमके काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजदांगा बॉर्डर येथून चोवीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून एकोणतीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून दहा गाड्यांची एक्सपोर्ट काल झाली. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून त्रेसष्ट कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे त्रेसष्ट रुपये किलोपासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे सदुसष्ट रुपयापासून बहात्तर रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, नगर जिल्ह्यातील कांदे सदुसष्ट रुपयापासून एकाहत्तर रुपये किलोपर्यंत बाजारभाव नगर जिल्ह्यातील कांद्याला काल निघाले. तर गुजरात येथील कांदा अडुसष्ट रुपयापासून सत्तर रुपये किलोपर्यंत काल गुजरात येथील कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल पुन्हा एकदा बाजारभावामध्ये एक ते दोन रुपयांची घसरण बॉर्डरवरती किलोमागे झालेली पाहावयास मिळाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.